नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी शिवानी आरोग्य सखीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत मासिक पाळीविषयी. मासिक पाळीच्या वेळी म्हणजेच पिरियड्सच्या वेळी होणारा त्रास, मग ते पोटदुखी असेल, कंबरदुखी असेल, यांसारखे त्रास का होतात, त्यांची कारणे काय आहेत आणि त्यावरती आपण कोणते उपाय करू शकतो, हे आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच लहान मुलींना जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा तो त्यांचा पहिला अनुभव असतो आणि अशा वेळेला त्यांना कसं समजवायचं किंवा कशाप्रकारे धीर द्यायचा, त्यांना कोणतं मार्गदर्शन करायचं, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या संबंधितची काळजी आपण कशी घ्यायची याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मासिक पाळीच्या वेळेला मुलींना पोटदुखीचा खूप जास्त प्रमाणात त्रास होतो. सगळ्याच मुलींना असं नाही, पण काही मुलींना पोटदुखीचा खूप त्रास होतो. तर त्या त्रासाचं कारण काय हे आधी आपण समजून घेऊया, कारण आपण ते जर समजून घेतलं नाही तर आपण त्यावरती योग्य ते उपचार करू शकणार नाही. त्यामुळे आधी त्या ता त्रासाचं जे कारण आहे, तो त्रास का होतो हे आधी आपण समजून घेऊया आणि त्यानंतर त्यावरती कोणते उपाय करता येतील हे पाहूया. आपल्या ओटीपोटाच्या पोकळीमध्ये युटेरस म्हणजेच गर्भाशय असते. ते आकाराने खूप लहान असते. त्याच्या बाजूला फॅलोपियन ट्यूब्स म्हणजेच स्त्री बीज वाहिन्या आपण त्याला म्हणतो, तर त्या असतात आणि ओव्हरीज म्हणजेच स्त्री बीज कोश आपण त्याला म्हणतो मराठीमध्ये, तर ते सुद्धा असतात. ज्या वेळेला आपल्याला पाळी येते, आता आधी सर्वेक्स सर्वेक्स जे असतं म्हणजेच गर्भाशयाचं मुख जे असतं ते वजायनाच्या खालच्या दिशेने असतं. ज्यावेळी आपल्याला पाळी येते त्यावेळेला गर्भाशयाच्या आतील जे लायनिंग असतं ते बाहेर फेकलं जातं आणि त्यामुळेच आपल्याला रक्तस्राव म्हणजेच ब्लिडिंग होते. ब्लिडिंग होते, हार्मोनल चेंजेस होतात, त्यामुळे गर्भाशय जे असतं ते आकुं गर्भाशयाचं असतं आकुंचन होतं आणि त्यामुळे त्यावेळी गर्भाशयाचं मुख उघडण्याची क्रिया सुरू होते, जी खूप त्रासदायक असते आणि त्यामुळे आपल्याला त्यावेळी पोटात दुखतं. हे पोटात दुखण्यामागचं कारण आहे. त्यावेळी गर्भाशयाचं मुख उघडण्याची प्रक्रिया क्रिया सुरू होते आणि त्यामुळे आपल्याला ती क्रिया खूप त्रासदायक असते, त्यामुळे आपल्याला पोट त्यावेळेला पोट दुखतं. गर्भाशयाचे आकुंचन झाल्यामुळे म्हणजेच मसल्सचे जे कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळे गर्भाशयापर्यंत रक्तपुरवठा नीट होत नाही आणि त्यामुळेच पाळीच्या आधीच दोन ते तीन दिवस आपल्याला पाठदुखी, पोटदुखी, कंबरदुखी, उलटी, मळमळ यांसारखे त्रास जे आहेत ते सुरू होतात. त्याचं कारण हे आहे, म्हणजेच रक्त गर्भाशयाला जो आपला रक्तपुरवठा होत असतो तो नीट प्रमाणात होत नाही, त्यामुळे आपल्याला हे सगळे त्रास सुरू होतात.
पण हे सगळं नैसर्गिक आहे, हे नॅचरल आहे आणि या सगळ्यामधून आपल्याला घरगुती नैसर्गिक उपचार घेऊनच, उपाय त्यावरती उपाय करूनच आपल्याला यातून आराम मिळू शकतो. पण कधी-कधी हे जे पेन आहे ते सहन होणारं नसतं, खूप जास्त असतं. अशा वेळेला पेनकिलरचा आधार घेतला जातो आणि पेनकिलर हे आपल्या शरीरासाठी खूप धोकादायक आहे, ज्याचे परिणाम आपण विचारही करू शकत नाही एवढे भयंकर आहेत. त्यामुळे सतत जर तुम्हाला पेन होत असेल आणि तुम्हाला गोळी घ्यावी लागत असेल तर तसं प्लीज करू नका. तुम्हाला माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ज्या कोण महिला, ज्या कोण मुली हा माझा व्हिडिओ बघतायत त्यांना कळकळीची विनंती आहे. मासिक पाळी आहे तुम्हाला, तुम्हाला पोट दुखतंय, तुम्हाला त्रास होतोय आणि हा त्रास वारंवार होतोय, दर महिन्याला होतोय, तर तुम्ही प्लीज तुमच्या मनाने कोणतीही गोळी औषध न घेता तुम्ही गायनाकोलॉजिस्टकडे जा, ज्याला आपण स्त्रीरोगतज्ञ असं म्हणतो, त्यांच्याकडे जा, त्यांचा सल्ला घ्या आणि त्यांच्या सल्ल्यानुसार ट्रीटमेंट सुरू करा. कारण कसं होतं, काही वेळेला तुम्हाला होणारं पेन हे कदाचित नॉर्मल नसेल, नैसर्गिक नसेल, ते ॲबनॉर्मल असेल, जे आपल्याला वरून कळणारं नाही आहे. त्यामुळे आपल्याला तिथे जाऊनच, डॉक्टरकडे जाऊनच चेकअप केलं पाहिजे, योग्य तो त्यांचा सल्ला घेतला पाहिजे आणि त्यांच्या सल्ल्याने ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे. त्यामुळे तुम्ही जर या त्रासातून जात असाल तर तुम्हीसुद्धा हेच करा, आधी डॉक्टरकडे जा, त्यांचा सल्ला घ्या आणि त्यानंतरच ट्रीटमेंट सुरू करा. आणि यासाठीच मी काही घरगुती उपायसुद्धा आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण लहान मुलींबद्दल बोलूया. तर ज्यांच्या पण घरी लहान मुली आहेत, हे त्यांच्यासाठी आहे. तुम्ही तुमच्या मुलींसोबत किंवा तुमच्या घरात ज्या कोण लहान मुली आहेत त्यांच्यासोबत संवाद साधा, त्यांना या अवस्थेबद्दलची, अ, थोडीफार माहिती द्या, त्यांना या अवस्थेत होणाऱ्या वेदना ज्या आहेत त्यांच्याबद्दल माहिती द्या, या अवस्थेत होणाऱ्या शरीरात जे आपल्या शारीरिक जे बदल होतात त्यांच्याबद्दल त्यांना माहिती द्या. थोडक्यात कम्युनिकेशन त्यांच्याशी ठेवा, त्यांच्याशी संवाद ठेवा या गोष्टींवरती वारंवार, जेणेकरून ज्या वेळेला त्यांच्यावरती ही वेळ येईल, ज्या वेळेला त्यांना पहिल्यांदा मासिक पाळी येईल, तेव्हा त्यांना त्या, अ, सिच्युएशनबद्दल, त्या होणाऱ्या वेदनांबद्दल थोडीफार माहिती असेल, जेणेकरून त्या घाबरणार नाहीत, त्यांचं, म, त्यांना काहीतरी वेगळं वाटणार नाही, त्यांना, अ, त्रास होणार नाही त्याचा. त्यामुळे ज्यांच्या पण घरी लहान मुली आहेत त्यांच्यासाठी हे आहे स्पेशली की तुम्ही त्यांच्याशी क-, त्यांच्याशी कम्युनिकेशन ठेवा याबद्दलचं, वारंवार त्यांना, अ, त्याबद्दलची माहिती सांगत राहा. कारण कम्पॅ-, कम्पेअर केलंच आपली आजी किंवा आपली आई त्यांच्यावेळी, अ, एज होतं मासिक पाळी येण्याचं आणि आत्ताच्या जे लाईफस्टाईल, कारण आत्ता लाईफस्टाईल चेंज झालं आहे खूप. आत्ताचं जर कम्पॅरिझन केलं तर आत्ता खूप लहान लहान वयामध्ये मुलींना पाळी येते. त्यामुळे त्यावेळी त्यांची एक मेंटली आपण म्हणतो प्रिपरेशन असणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्याशी संवाद साधा, त्यांना याबद्दलची थोडीफार माहिती देऊन ठेवा.
मासिक पाळीच्या वेळी होणाऱ्या वेदना म्हणजेच क्रॅम्प्स आपण ज्यांना म्हणतो, तर त्यापासून आराम मिळण्यासाठी आपण काही घरगुती उपाय करू शकतो. तर ते घरगुती उपाय तुम्ही करा. तुम्हालासुद्धा माहीत असतील नसतील तरी मी पुढे सांगेनच. तर आपण ह्या सगळ्यामधून, ह्या वेदनांमधून मुक्त होण्यासाठी यावरती घरगुती उपचार घेऊ शकतो. तसेच ओटीपोटावरती गरम पाण्याची पिशवी किंवा गरम पाण्याची बाटली आपण भरून तिला धरण्यासाठी देऊ शकतो, जेणेकरून तिला त्या होणाऱ्या वेदनांपासून थोडा आराम मिळेल. तसेच वारंवार हलकं थोडं थोडं पण सतत काहीतरी तिला खायला देणं, तिला काय हवं आहे खायला ते विचारपूस करून तिला तिच्या आवडीचं काहीतरी खायला करून देणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, जेणेकरून तिचं होणाऱ्या वेदनांकडे थोडं थोडंसं दुर्लक्ष होईल आणि तिचा वेळ आहे तो निघून जाईल. त्यामुळे ही आपण एक काळजी घेऊ शकतो असं मला वाटतं. तसेच काही वेळेला जेव्हा मासिक पाळी येईल त्यावेळेला आपल्या घरातली मुलगी, ती जिच्यावरती हा प्रसंग येणार आहे, जिला पहिल्यांदाच मासिक पाळी येणार आहे, त्यावेळी ती घरात असेल असं नाही. ती कुठे कॉलेजला गेली असेल, ती शाळेत गेली असेल, ती काही कामानिमित्त बाहेर गेली असेल, तर अशा वेळेला ही सिच्युएशन लक्षात घेऊन, म्हणजे ही फक्त पहिल्यांदा पाळी येणाऱ्या मुलींसाठीच नाही आहे, अगदी आता शाळेत जाणाऱ्या मुलींनासुद्धा मासिक पाळी येते, आधी येऊन गेली असेल किंवा त्यांची पहिली वेळ असेल, अगदी दोघींसाठी सुद्धा दोन्ही सिच्युएशनमध्ये ही काळजी घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर आपली मुलगी घरात असेलच असं नाही, त्यामुळे ही सिच्युएशन लक्षात घेऊन मुलीच्या बॅगमध्ये किंवा पर्समध्ये ती सहज कॅरी करू शकेल असं एक पिरियड किट, ज्यामध्ये आपले नॅपकिन्स असतील, सॅनिटरी पॅड्स असतील, त्यांचा समावेश करून ते एक पिरियड किट तयार करून तिच्या बॅगेमध्ये ठेवून द्या, जेणेकरून तिच्यावरती असा अचानक जर प्रसंग आला आणि आपण तिच्यासोबत नसू तर ती त्याचा वापर करू शकेल आणि घाबरून जाणार नाही, ती गोंधळून जाणार नाही अशा सिच्युएशनमध्ये. त्यामुळे ही एक काळजी आपण घेऊ शकतो असं मला वाटतं. तसंच आणखीन एक उपाय आपण करू शकतो, तो म्हणजे आपलं जे खोबरेल तेल असतं, सगळ्यांकडेच असतं, तर ते खोबरेल तेल थोडं कोमट करून बोटाच्या साहाय्याने आपल्याला बेंबीमध्ये त्याचं मालिश करायचं आहे. हे केल्यामुळे सुद्धा आपल्याला periods मध्ये होणाऱ्या ज्या वेदना असतात त्यांपासून आराम मिळतो. तसेच दिवसातून कमीत कमी दोन वेळा पॅड बदलणं हे गरजेचं असतं, हे तिला समजावून सांगा. कारण रक्तस्राव म्हणजेच ब्लिडिंग जर जास्त असेल आणि तेच पॅड बारा तासांपेक्षा, एकच पॅड बारा तासांपेक्षा जास्त वेळ जर आपण यूज करत असू, वापरत असू, तर त्याचा त्रास आपल्याला होऊ शकतो. होऊ शकतो म्हणण्यापेक्षा तो त्रास आपल्याला होतोच. त्यामुळे हे तिला समजावून सांगा, याचं महत्त्व तिला समजावून सांगा.
आणि हे ती करते आहे की नाही आपण सांगितल्यानंतर, तुमची मुलगी असेल, तुमची बहीण असेल, हे ती करते आहे की नाही याकडे तुम्ही स्वतःहून लक्ष द्या. आणि हे सगळं तुम्हाला कुठपर्यंत करायचं आहे, केव्हापर्यंत करायचं आहे, जोपर्यंत तिला या सगळ्या गोष्टींची सवय लागत नाही, तिला याचं महत्त्व कळत नाही, तोपर्यंत तुम्हाला थोडंसं पुश करावं लागेल. कारण लहान मुली असतात, त्यांना एवढं नाही कळत, नॉलेज नसतं. पण मुलींचं असतं की त्या एकदा गोष्ट समजावून सांगितली की ती करतात, फॉलो करतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा त्यांना प्रेमाने, मायेने ह्या गोष्टी सगळ्या समजावून सांगा, जेणेकरून लवकरात लवकर त्यांना हे अंगवळणी पडेल आणि त्यांना आपल्याला सारखं सारखं त्याकडे लक्ष द्यायची गरज लागणार नाही. पण जोपर्यंत त्यांना सवय लागत नाही तोपर्यंत आपलं लक्ष त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. तर हे सुद्धा तुम्ही करा. तर पाळीच्या वेळी होणाऱ्या ज्या वेदना आहेत ह्या नैसर्गिक आहेत, नॅचरल आहेत. त्यामुळे त्या कमी करण्यासाठी आपल्याला त्यावरती नैसर्गिक उपाय करणंच गरजेचं आहे. आणि ते उपाय आपल्यापैकी कित्येकांना माहीतसुद्धा असतील, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी काही आज उपाय सांगत आहे. तर त्यातला एक उपाय म्हणजे आपल्याकडे फ्लॅक्सीड्स असतात, म्हणजेच त्याला आपण आळशी म्हणतो. एक चॉकलेटी कलरची छोटे छोटे दाणे असतात, त्याला आपण आळशी असं म्हणतो. आळशी खूप गुणकारी आहे खोकल्यासाठी, कफ जेव्हा होतो त्यासाठी. तसेच ती आळशी थोडी गरम करून तव्यावरती थोडीशी हलकी भाजून त्याची पूड तयार करून ठेवू शकतो आपण. आणि ज्यावेळेला आपल्याला मासिक पाळी येते, जेव्हा आपल्याला वेदना होत असतात, त्यावेळेला एक चमचा पूड एक ग्लास गरम पाण्यासोबत आपण घेऊ शकतो. असं केल्याने सुद्धा आपल्याला त्या ज्या होणाऱ्या वेदना असतात त्यातून थोडाफार आराम मिळतो. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही माहीत नसेल असेल, तुम्हाला जर वेदना होत असतील तर तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याचप्रमाणे ज्यावेळेला आपल्याला पाळी येते त्यावेळेला आपल्याला जेव्हा वेदना होत असतात, त्रास होत असतो, त्यावेळेला आपण तिळाचे लाडूसुद्धा खाऊ शकतो. हा उपायसुद्धा एक साधा आहे, सोपा आहे. तिळाचा लाडू खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्याला काही प्रमाणात त्याचा बेनिफिट मिळतं, वेदना कमी होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणखीन एक उपाय म्हणजे घरच्या घरी साधा सोपा उपाय, आलं, तुळस आणि दालचिनी याचा चहा बनवायचा. छान गरम गरम छान तो उकळून घ्यायचा. तुळशीची थोडी पानं, थोडीशी दालचिनी आणि आलं हे आपल्या घरी सहज उपलब्ध असतं. ह्याचा एकत्र करून छानपैकी असा चहा बनवायचा आणि गरमागरम चहा प्यायचा. हा चहा घेतल्याने सुद्धा होणाऱ्या ज्या वेदना असतात, होणारा जो त्रास असतो यातून आपल्याला आराम मिळतो आणि हा इफेक्टिव्ह आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर त्रास होत असेल, तुमची जर मासिक पाळी होत आली असेल आणि तुम्हाला त्रास होत असेल तर तर तुम्ही एकदा नक्की हा ट्राय करून बघा. खूप इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे.
तर मासिक पाळीच्या वेळेला होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या कमी करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये सुद्धा काही ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत, तर त्याचा वापर करूनसुद्धा, त्याचा उपयोग करूनसुद्धा तुम्ही तुमच्या त्या वेदना कमी करू शकता. आता आपल्याकडे प्रत्येकाकडेच मोबाईल फोन्स आहेत, स्मार्टफोन्स आहेत, त्यामुळे तुम्ही गुगलला जा, त्याच्याबद्दल आणखीन माहिती काढा आणि ही माहिती तुमच्या मुलीसोबत किंवा तुमच्या लहान बहिणीसोबत शेअर करा. तिला त्याबद्दल समजावून सांगा, जेणेकरून त्या दिवसात तिलासुद्धा याचा उपयोग होईल. एक दोन माहीत असणारे पॉईंट मी तुम्हाला इथे सांगते. हा एक इथला जो हा पॉईंट आहे तो, अ, तो सुद्धा प्रेस केल्याने त्यावेळेला आपल्याला आराम मिळतो. तसेच इथला एक पॉईंट आहे, इथे हा पॉईंट प्रेस केल्याने सुद्धा आपल्याला त्यावेळेला आराम मिळतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे सण आला की घरातील आयांची किंवा घरातील मुलींची एकच धावपळ असते, ती म्हणजे menstrual cycle जी असते, म्हणजे आपली मासिक पाळीचं जे चक्र असतं ते मेंटेन करणं. मग एकतर ते पुढे ढकलण्यासाठी त्या गोळ्या घेत असतात किंवा लवकर येण्यासाठी गोळ्या घेत असतात. तर ह्या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. मला माहिती आहे काहींच्या घरी प्रॉब्लेम असतो की घरी करणारं कोणी नसतं आणि देवाच्या गोष्टी ह्या करायच्याच असतात त्या त्यावेळेला, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. परंतु शक्य तेवढा, अ, वेळेला हे टाळा, कारण हे चांगलं नाही आहे आपल्या आरोग्यासाठी. त्यामुळे ह्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्या. तसेच ह्या ज्या मी गोष्टी सगळ्या सांगितल्या त्याचा तुम्ही अवलंब करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा या, अ, पेनफुल ज्या मुमेंट्स आहेत त्यातून थोडासा आराम मिळेल. यासाठी योग्य आहार घ्या, व्यवस्थित व्यायाम करा आणि आराम करा, जेणेकरून तुम्हीसुद्धा तुमचे ते दिवस, अ, आरामात घालवू शकाल. आणि तसेच तुम्हाला जर जास्त त्रास होत असेल मगाशी सांगितल्याप्रमाणे, तर योग्य त्यावेळी गायनाकोलॉजिस्टची भेट घ्या, त्यांचा सल्ला घ्या आणि योग्य ती ट्रीटमेंट घ्या, जेणेकरून पुढे भविष्यात त्याचा आपल्याला त्रास होणार नाही. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे काही टिप्स असतील त्यासुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.